नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्य शासनामार्फत अल्पसंख्याक समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना राबविल्या जात आहेत. या योजनांचा लाभ समाजातील अल्पसंख्याक घटकांपर्यंत पोहोचवून त्यांच्या विकासाला गती देण्याचा प्रयत्न करावा, असं आवाहन जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी केलं आहे. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत अल्पसंख्याक समाजासाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांचा आढावा त्यांनी घेतला. तसेच या योजनांचा लाभ अल्पसंख्याक समाजातील प्रत्येक पात्र व्यक्तींना देण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना चांगल्या शैक्षणिक सुविधा पुरवण्यासाठी राज्य शासन शिक्षण संस्थांना अर्थसहाय्य करते. त्याचबरोबर अल्पसंख्याक समाजातील मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह लातूर येथे कार्यान्वित आहे. या वसतिगृहामध्ये प्रवेश घेण्यासाठी जास्तीत जास्त मुलींना प्रोत्साहित करावे, असं आवाहन जैन यांनी केलं. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे परभणी जिल्हा कार्यालय परभणी येथील वसमत रोडवरील अल्पबचत निवासस्थान येथील जिल्हा कार्यालयाचे गांधी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ आणि जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक एकनाथ कांबळे यांच्यासह अधिकारी यावेळी उपस्थित होते. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या पवित्र त्याग आणि बलिदानाला तीनशे छत्तीस वर्षे पूर्ण होत असून यावर्षी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस संपूर्ण एक महिन्याच्या कालावधीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान परभणीच्या वतीनं मागील बारा वर्षापासून धर्मवीर बलिदान मास निमित्त महाराजांना अभिवादन करण्यात येतं. शंभूराजे आणि त्यांचा त्याग बलिदानाचे स्मरण कायम आपल्या तरुण पिढीला राहावं यासाठी संपूर्ण एक महिना वैयक्तिक पातळीवरती श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी हे व्रत म्हणून पाळतात. संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये बलिदान मास पालन करावा त्या अनुषंगानं नियोजन करण्यात आलं आहे. शंभूराजांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दररोज रात्री साडेआठ वाजता छत्रपती श्री शिवाजी महाराज पुतळा परिसर मैदान या ठिकाणी शहरातील शिवशंभू पाईक तरुण तरुणी युवक यांनी उपस्थित राहावं असं आवाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान परभणी अध्यक्ष शंकर देशमुख यांनी केलं आहे. परभणी येथे एका अल्पवयीन मातंग समाजाच्या मुलीवर अत्याचार झाला असून सदरील प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवण्याची मागणी शुक्रवारी लाल सेनेनं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे केली आहे. परभणी येथील एक अल्पवयीन चिमुरडी बालिका भंगार गोळा करण्याचं काम करत होती. दररोजप्रमाणे बालिका भंगार वेचण्यासाठी गेली असता तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीनच्या सुमारास सदरील बालिका हडको कॅनल परिसरात भंगार वेचत असताना त्या ठिकाणी दोन माणसांनी तिला बळजबरीने उचलून तिच्यावर अत्याचार केला. झालेली घटना बालिकेनं चोवीस फेब्रुवारी रोजी पहाटे आपल्या पालकांना सांगितली. सदरील घटना अत्यंत क्रूर असून माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे आरोपींना शिक्षा तात्काळ होणं गरजेचं आहे. अन्यथा या घटनेचं गांभीर्य नष्ट होऊन अशा घटना करण्याची प्रवृत्ती बळावेल. त्यामुळे सदरील प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं आणि आरोपीला फासावर लटकावं अशी मागणी लाल सेनेचे कॉम्रेड गणपत भिसे, उत्तम गोरे, अशोक उबाळे, अविनाश मोरे, एल डी कदम, किशोर ता कांबळे, विकास गोरे, संजय गोरे, प्रदीप भिसे आदींनी केली आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.